श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मी खूप खूप स्वागत करते. उद्या नारळी पौर्णिमा, श्रावणी पौर्णिमा आपण म्हणतो किंवा rakhi purnima. तर उद्याच्या पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला घरामध्ये एक वस्तू जाळायची आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये मोठ्यात मोठी काही नकारात्मकता असेल, कोणाची वाईट नजर, करणी, बाधा याचा काहीही वाईट परिणाम झालेला असेल तर तो निघून जाण्यासाठी, वाईट गोष्टींपासून यापुढे आपल्या घराचं रक्षण होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बघा, घरामध्ये कोणत्याही प्रकारच्या अडचणी असतील, घरामध्ये सतत सततचा आजारपण असेल, सतत भांडणं होत असतील, अशांती असेल आणि घरामध्ये म्हणजे बघा अगदी छोट्या छोट्या गोष्टींवरून कधी कधी भांडणं होतात, नवरा बायकोचे म्हणा किंवा इतर व्यक्तींचे घरातली काही भांडणं वगैरे असतील, कोणत्याही प्रकारच्या अडचणी असतील, आर्थिक म्हणा मानसिक, तर त्या निघून जाण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यासोबतच पौर्णिमेचा दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो, माता लक्ष्मीला समर्पित असा दिवस असतो आणि माता लक्ष्मीने आपल्या घराकडे आकर्षित व्हावं यासाठी आपल्याला एक दिवा लावायचा आहे. दर पौर्णिमेला आपण दिव्याचा उपाय महिलांना करत असतो. तर बघा, सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगते की उद्या rakhi purnima आहे, तर त्यामुळे रक्षाबंधन हे आपल्याला शुभ मुहूर्तावरच करायचं आहे. भद्रा काळामध्ये चुकून सुद्धा राखी बांधू नका. भद्रा काळ कुठला आहे, शुभ मुहूर्त कुठला आहे याचा व्हिडिओ मी काल परवाच तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तर नक्की बघा. आता बघा, कधी कधी ना आपल्याला वाटतं की आपल्या घरामध्ये ना कोणा म्हणजे काहीतरी वाईट एनर्जी किंवा निगेटिव्हिटी आपण ज्याला म्हणतो, वाईट शक्तींचा, नकारात्मकतेचा काहीतरी प्रभाव झालेला आहे असं कधी कधी आपल्याला वाटत असतं. आणि घरामध्ये बघा असं प्रसन्न वाटत नाही, घरामध्ये यायची इच्छा होत नाही. मग त्यावेळेस आपण समजून जावं की आपल्या घरामध्ये नकारात्मकता खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालेली आहे, निगेटिव्हिटी झालेली आहे. आणि बघा, हे पण मी तुम्हाला सांगते की निगेटिव्हिटी, वाईट ज्या गोष्टी असतात त्या बाहेरचेच घरामध्ये आणतात असं नाहीये, आपल्या घरातल्यांसोबत सुद्धा ती येत असते. म्हणजे बघा, आपण बाहेर जातो, बाहेर गेल्यानंतर आपल्या किती लोकांशी संबंध येतो, कोणत्या कोणत्या ठिकाणी आपण जातो. समजा बाहेर गेल्यावर कोणाचे काही वाईट शब्द आपल्या कानावर पडले, आपलं कोणाशी काहीतरी भांडण वगैरे झालं, त्याच आपण चिडचिड्या विचारांनी, रागाने आपण जर घरामध्ये आलो तर आपल्या घरामध्ये आपल्यातली नकारात्मकता जी आहे ती आजूबाजूला पसरते आणि त्याचा परिणाम घरातल्या सगळ्यांवर होत असतो. त्यामुळे तुम्हाला हा उपाय करायचा आहे, नक्की उपाय करा, शंभर टक्के खात्रीशीर आणि अगदी सोपा हा उपाय आहे. यासाठी तुम्हाला काय लागणार आहे, पिवळ्या रंगाची मोहरी, पिवळी मोहरी आपण म्हणतो, जशी काळी मोहरी मसाल्याच्या डब्यातली असते त्याचप्रमाणे पिवळी मोहरी असते. जिथे देवाचं सामान मिळतं तिथे तुम्हाला ही पिवळी मोहरी मिळेल. अगदी तुम्ही बघा पाच दहा रुपयाला एवढीशी छोटीशी पुडी मिळते. माझ्या घरामध्ये मी अगदी आणून ठेवते ती, कारण मी दर अमावास्या पौर्णिमेला उपाय करत असते. तर बघा, पिवळी मोहरी तुम्हाला आणायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला चार ते पाच चिमुठी मोहरी उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला सगळ्यात पहिले तुमच्या घराचा उतारा करायचा आहे, ठीक आहे. आणि घरातील प्रत्येकाचा सुद्धा आपल्याला उतारा करायचा आहे. सगळ्यात पहिले मुख्य दरवाजाच्या बाहेर उभं राहून खालून वरपासून नेऊन तुम्हाला श्री स्वामी समर्थ म्हणा, तुम्ही मनामध्ये तरी सुद्धा चालेल, पूर्ण क्लॉकवाईज तुम्हाला म्हणजे डावीकडून वरून मग उजवीकडून तुम्हाला परत खाली असं तुम्हाला करायचं आहे, जसं घड्याळाचे काटे फिरतात तसं. आणि मुख्य दरवाजाच्या बाहेर उभं राहायचं आहे आणि मग करायचं आहे. बाहेर एक छोटीशी वाटी ठेवा, त्याच्यामध्ये ती मोहरी टाकून द्या.
स्वच्छ हातपाय धुवायचे आहे. त्यानंतर घरातल्या जे लोक आहे लहानांपासून मोठ्यांपर्यंत त्यांचासुद्धा तुम्हाला उतारा करायचा आहे. सेम पद्धतीने हातामध्ये पिवळी मोहरी घ्यायची आहे, त्यांना उभं फक्त त्यांचं तोंड दक्षिणेकडे येणार नाही असं उभं करायचं आहे. क्लॉकवाईज ती मोहरी फिरवायची आहे. घरामध्ये एखादी व्यक्ती व्यक्ती हट्टी आहे, तापट आहे किंवा सतत आजारी पडते, मोठेसुद्धा असतील तर त्यांचासुद्धा तुम्हाला अशाच पद्धतीने उतारा करून सगळी जी मोहरी आहे ती तुम्हाला एका वाटीमध्ये घ्यायची, ठीक आहे. आणि त्यानंतर मग ही मोहरी तुम्हाला जाळायची आहे. आता जाळताना बघा आपल्याला कोणाच्या घराच्या दाराच्या समोर करायचं नाही. हा उपाय आपण आपल्या चांगल्यासाठी करतोय, कोणाच्या वाईट हेतूने कधीही काहीही करू नये, कारण त्याचा वाईट परिणाम आपल्यावरच होत असतो. कारण प्रत्येकजण ज्याचा स्वतःच्या कष्टाने असतो, त्यामुळे कोणावर आपल्याला जळण्याची, कोणाच्या आनंदामध्ये आपल्याला दुःख वाटण्याची काहीही गरज नाहीये. आपल्या नशिबाने आणि आपण कष्टाने असतो आणि त्यामुळे आपल्याला आपल्या असलेल्या दिवसांमध्ये सुखी राहणं, समाधानी राहणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे बघा अशी सगळी मोहरी तुम्हाला एकत्र करायची आहे. एखाद्या अशा ठिकाणी तुम्हाला एखादी छोटीशी पणती घ्या किंवा त्या वाटीमध्ये तुम्हाला शेणाची गौरी तुमच्याकडे असेल तर ठीक, नाही तर कापूर टाकायचा आहे आणि मग ते प्रज्वलित करायचं आहे आणि ती मोहरी जाळून टाकायची आहे, ठीक आहे. किंवा तुम्ही जमिनीवर टाकून केलं तरी पण चालेल. आणि मग घरी यायचं आहे, मागे न वळून बघता तुम्हाला घरी यायचं आहे. घरी आल्यावर छान स्वच्छ हातपाय धुवायचे आहे, देवांना नमस्कार करायचा आहे आणि देवाला प्रार्थना करायची आहे की हे देवा, माझ्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची नकारात्मकता असेल तर ती निघून जाऊ दे. असं साध्या भोळ्या मनाने पण अत्यंत मन लावून संपूर्ण विश्वासाने हा उपाय करायचा आहे. शंभर टक्के तुमच्या घरातली निगेटिव्हिटी निघून जाईल. घरामध्ये जे काही छोटे मोठे म्हणजे गैरसमज वगैरे त्यांच्यावरून भांडण होत असतील तर ते कुठे ते कुठेतरी थांबताय हे तुम्हाला जाणवायला लागेल. आणि हा उपाय तुम्ही दर पौर्णिमेला सुद्धा केला तरी सुद्धा चालेल. आता बघा या उपायाने मोठ्यात मोठी नकारात्मकता, मोठ्यात मोठी निगेटिव्हिटी सुद्धा जाते आणि घराचं वाईट गोष्टींपासून रक्षण होत असतं. तर कळालं, अगदी सोपा उपाय आहे, सांगितल्याप्रमाणे नक्की करा. आता दुसरी गोष्ट म्हणजे बघा shravan purnima, तिला खूप महत्त्व आहे. तर त्यामुळे आपल्याला संध्याकाळी एके ठिकाणी दिवा लावायचा आहे. प्रत्येक पौर्णिमेला दिवा लावलाच गेला पाहिजे. बघा आपण दिव्यांनी घर उजाडून टाकतो, जेव्हा काही पूजा असेल समय लावतो, छान दिवे लावतो. का बरं? कारण दिव्याच्या साक्षीने कुठलीही पूजा केली, दिवे लावले तर देवी देवता आकर्षित होत असतात आणि दिवा दिवा लावल्यामुळे सकारात्मकतेचा प्रभाव होत असतो. म्हणून पौर्णिमेच्या दिवशी चंद्र बघा पूर्ण गोलाकार असतो आणि चंद्राचा विशेष त्या दिवशी प्रभाव असतो. आणि हा दिवस जो आहे ना माता लक्ष्मीला प्रिय असल्यामुळे तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी जर काही तुम्ही उपाय केले छोटे छोटे, पण मनापासून जर तुम्ही उपाय केले ना तर त्याचा शंभर टक्के फायदा होतो. आणि एकदा माता लक्ष्मीचा आशीर्वाद असेल ना मग तुमच्या घरामध्ये कधीही कमी पडत नाही. तर त्यामुळे तुम्हाला हा उपाय मी सांगते पुढे कसा दिवा लावायचा आहे. सगळ्यात पहिले तुम्हाला बघा मुख्य दरवाजा स्वच्छ करा, छान छोटीशी रांगोळी काढा. त्यानंतर मुख्य दरवाजाला झेंडूचे फुलं आणि आंब्याच्या पानांचं तुम्ही तोरण लावा, यामुळे शुभ वातावरण तयार होतं. आणि उंबरठ्यावर हळदीचं लेपन करा, पौर्णिमा आहे. त्यानंतर मुख्य दरवाजावर हळद कुंकू आणि छान स्वस्तिक काढा. या गोष्टी दर पौर्णिमा अमावस्येला झाल्याच पाहिजे, मुख्य दरवाजा स्वच्छ झालाच पाहिजे, ठीक आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे बघा तुम्हाला संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली जल जल अर्पण करायचं आहे, पाणी अर्पण करायचं आहे पिंपळाच्या झाडाला आणि त्यानंतर हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा मारायची आहे, दिवा अगरबत्ती लावायची आहे. आता दिवा तुम्ही साधी पणती घ्या, स्टीलचा दिवा घ्या, कारण तो दिवा तिथेच ठेवायचा आहे, त्यामुळे तुम्ही पण पणती लावली तरी पण चालेल. त्याच्यामध्ये आपल्याला तुम्ही शक्यतो तुपाचा दिवा या ठिकाणी लावा आणि नमस्कार करायचा आहे. अशा अगदी सोप्या पद्धतीने पिंपळाच्या झाडासाठी झाडाखाली तुम्हाला दिवा लावायचा आहे. बघा, पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णूंचा, माता लक्ष्मीचा वास असतो, यासोबतच आपल्या पितरांचा वास असतो. त्यामुळे पौर्णिमेच्या दिवशी जर तुम्ही पिंपळाच्या झाडाची सेवा केली, तिथे दिवा लावला तर माता लक्ष्मीचा भरभरून आशीर्वाद तुम्हाला मिळेल आणि मग तुमच्या कामामध्ये, तुमच्या जीवनामध्ये अडीअडचणी, संकट जे आहे ते येणार नाही आणि आले तरी त्याच्यातून तुम्हाला चटकन मार्ग मिळेल. त्यामुळे नक्की तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा. पौर्णिमा तिथी आहे, त्यामुळे बघा, पौर्णिमा तिथी माता लक्ष्मी आणि जिथे भगवान विष्णू तिथे माता लक्ष्मी, तर भगवान विष्णूंना तुळशी अतिशय प्रिय आहे. त्यामुळे संध्याकाळी तुळशीच्या रोपाची, म्हणजे सकाळी तुम्ही तुळशीच्या रोपाला हळद कुंकू अक्षता द्या, त्यानंतर तुम्ही सकाळी पाणी अर्पण करा, सकाळी फक्त अगरबत्ती लावा आणि संध्याकाळी तुम्हाला तुळशीजवळ तुपाचा दिवा लावायचाच आहे. तुळशीची सेवा झालीच पाहिजे. पौर्णिमा अमावास्या तिथीला आपल्या तुळशीजवळ दिवा लावल्यामुळे खूप पटीने त्याचं पुण्य मिळत असतं. तर बघा, सांगितल्याप्रमाणे तुम्ही पिंपळाच्या झाडाजवळ, त्यानंतर तुळशीजवळ तुम्हाला दिवा लावायचा आहे आणि पिवळ्या मोहरीचा उपाय नक्की करा की जेणेकरून घरामध्ये काही वाईट लहरी असतील तर त्या निघून जातील आणि मग इथून पुढे तुमच्या आयुष्यातल्या अडीअडचणी, दुःख जे आहे तर ते कमी होतील. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.